नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 12 जुलै 2025 आणि मी आहे माझ्या मित्राच्या शेतामध्ये आणि त्यांच्या सोयाबीनच्या शेतामध्ये. कंप्लीट 32 दिवस झालेले आहेत या शेतामध्ये आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आज आहे 12 जुलै 2025. आणखीन तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये 13 जुलै आणि 14 जुलैच्या दरम्यान राज्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, बीड जिल्हा, नगर जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा ह्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा म्हणजे 13, 14, 15च्या दरम्यान भाग बदलत पाऊस येणार आहे. सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर राज्यात म्हणजे पूर्व विदर्भामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा या गोंदिया या पट्ट्यामध्ये आणखीन 2-3 दिवस तिकडल्या भागात पाऊस राहील. पण राज्यात मात्र सर्वदूरचा सध्या तरी पाऊस नाही. पण राज्यात मग तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदल, जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, 1 तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर माझी सगळ्याला विनंती आहे, तुम्ही काय करा, आणखीन 4-5 दिवस आहेत, शेतीचे कामे करून घ्या, फवारण्या करायच्या तर करू शकता, खुरपण करू शकता. कारण की राज्यामध्ये 17 तारखे 17-18च्या नंतर काय होणार आहे, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या भागामध्ये आत्तापर्यंत 1-1.5 महिना झाला पाऊस नाही. मग आता तिकडं पाऊस सक्रिय होणार आहे. म्हणजे ते 17-18 तारखेपासून तिकडं सक्रिय झाल्याच्या नंतर तो पाऊस म्हणजे 18, 19, 20च्या दरम्यान मग परत कोणत्या भागात पडणार आहे की ज्या भागामध्ये पाऊस नाही पडला. मग त्याच्यामध्येच तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली, नगर, कडा आष्टी, पाटोदा या भागामध्ये मग 18 तारखेच्या नंतर म्हणजे 18 जुलैच्या नंतर परत तिकडल्या भागात दक्षिणेकडे पाऊस सक्रिय होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगू इच्छितो, राज्यात मात्र पुन्हा परत 20 तारखेच्या नंतर आणखीन पाऊस वाढतच जाणार आहे. पण 18च्या नंतर काय होणार आहे की जे पट्टा आहे म्हणजे कोणता जे भाग पावसापासून वंचित झालेला आहे, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडं पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. कारण की काय होणार आहे, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळकडे तिकडं पाऊस सक्रिय होणार असल्यामुळे आता तिकडचा पाऊस आपल्याकडे येणार आहे. त्याच्यामुळे राज्यात 18च्या नंतर आपल्या इकडं दक्षिण भागात, महाराष्ट्राच्या दक्षिण महाराष्ट्राकडं पाऊस सुरुवात होईल. 18च्या नंतर तिकडं सुरू होईल. त्याच्यानंतर 19च्या नंतर थोडा पुढं सरकेल, 20ला पूर्ण आणखीन पुढं सरकेल. मग 24च्या मग जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल, म्हणून हे लक्षात यायचं. बरेच शेतकऱ्याचे फोन आले की सोलापूर जिल्ह्याचे आले, लातूर जिल्ह्याचे आले, बीड जिल्ह्यातले आले, यावर्षी दुष्काळ पडतो की काय? मी म्हणलं तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही. काय असतं राज्यामध्ये समजा पूर्व विदर्भाकडे जर पाऊस सुरू असला तर इकडला भाग काय करतं, वंचित असतो, म्हणून हे तुम्हाला एक सांगतो. तसंच आता काय झालं की आणखीन समजा आज आहे 12 जुलै आणि 13 जुलैच्या दरम्यान तुम्हाला सांगतो की इकडं जळगाव जिल्हा, इकडं धुळे, नंदुरबार ह्या पट्ट्यामध्ये आणखीन 1-2 दिवस 12-13च्या दरम्यान तिकडल्या भागामध्ये तुरळक ठिकाणी भाग बदलत तिकडं पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण परत आणखीन एक सांगतो की राज्यातल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, काल जायकवाडी धरण मराठवाड्यात ची तहान भागवणारे जायकवाडी धरण काल 70% झालं. मी म्हणलो ना हे 80% होणार आहे, तर मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचे आनंदाची बातमी म्हणजे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात हे जायकवाडी धरण 100% भरणार आहे, म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. पण राज्यात मात्र जे जिल्हे तुम्हाला सांगतो की पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, आता तिकडला पाऊस म्हणजे काही रिसोड काही असा भाग आहे तिथं पेरण्यातसुद्धा पाऊस जास्त झाल्यामुळं त्यांना वापसा नाही तर पेरण्या राहिले, तर त्यांना सांगू इच्छितो ह्या 2-4 दिवसामध्ये ऊन पडणार आहे, सूर्यदर्शन होणार, तितक्यामध्ये तुम्ही काय करा, तुमच्या पेरण्या करून घ्या, कारण की तुम्हाला आणखीन 18 तारखेपर्यंत थोडीफार उघाड भेटणार आहे, म्हणून तुम्ही तुमच्या पेरण्याची तयारीला लागा. त्याच्यानंतर राज्यामध्ये सांगायचं झालं तर जे वंचित जिल्हे आहेत म्हणजे पावसावाचून बीड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, तसेच कडा आष्टी ह्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही, तर तिकडल्याला सांगू इच्छितो की आता उद्यामध्ये 13, 14, 15च्या दरम्यान विखुरलेला स्वरूपाचा एक पाऊस येणार आहे, म्हणून तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. सर्वदूर पडणार नाही, फक्त पाऊस येणार आहे, मात्र भाग बदलत पडणार आहे. त्याच्यानंतर मात्र 18 तारखेच्या नंतर मात्र कर्नाटक तिकडं आंध्र प्रदेश, तामिळनाडूकडं पाऊस तिकडं सक्रिय होत असल्यामुळं आत्तापर्यंत एक महिना झाला तिकडं पाऊसच नव्हता आणि ते पाऊस आता सक्रिय होणार आहे आणि ते पाऊस मात्र दक्षिण महाराष्ट्राकडं चांगला बरसणार आहे, म्हणून हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ही मी हे जे अंदाज दिलेला आहे आमच्या गावचे आपले मित्र सोबत राहणारे, त्यांची ही सोयाबीन आहे, आजच्यानं 34 दिवस झाले तिला फुलं देखील लागलेले आहेत.
तर मंडळी, हे होते पंजाबराव डख. पंजाबराव डख यांनी त्यांच्या मित्राच्या शेतामधनं हा अंदाज आपल्याला दिलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी जायकवाडी धरणाच्या संदर्भाने देखील एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. जुलै महिन्याच्या शेवटी जायकवाडी धरण हे पूर्ण भरेल आणि शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न हा मिटेल असं देखील त्यांनी सांगितलं आहे. निश्चितच ही प्रचंड आनंदाची बाब आहे, अतिशय महत्त्वाची बाब आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी जननी असणाऱ्या गोदावरी नदीवर असलेल्या जायकवाडी धरणात यावेळेस 70% पाणीसाठा असल्याची देखील माहिती त्यांनी यावेळेस दिली आहे. तर मंडळी, महाराष्ट्रात पाऊस ओसरणार आहे का असं बोललं जाऊ लागलेलं आहे. त्यातले काही महत्त्वाचे अपडेट्स देखील पंजाबराव डख यांनी दिलेले आहेत. त्याच संदर्भाने सकाळ यांनी मान्सून news, मान्सून अपडेट ह्या दिलेल्या आहेत. त्या काय आहेत ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मंडळी, दक्षिण झारखंड आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून 5 ते 8 किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वारं वाहत आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा राजस्थानच्या बिकानेरपासून देवमाली, हमीरपूर, जमशेदपूर, दिघा, ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. अरबी समुद्रापासून दक्षिण गुजरात, मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्र, झारखंडपर्यंतचा हवेचा आणखी एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय होतो आहे. कमी दाबाचे क्षेत्र निवळल्यानंतर किनारपट्टीला समांतर कमी दाबाचा पट्टा देखील विरून गेला आहे. त्यामुळे राज्यात पाऊस हलकासा ओसरल्याचं सांगितलं जात आहे. तर 12 जुलै रोजी जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर आता ओसरलेला आहे. काही ठिकाणी उघडीपही सुरू आहे. सोलापूरमध्ये किमान कमाल तापमान हे 33.3 अंश सेल्सिअस आणि किमान 22.6 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलेलं आहे. राजस्थानपासून ते ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय असलेला कमी दाबाचा पट्टा आणि चक्राकार वारं हे हवामानामध्ये बदल घडवणारे प्रमुख घटक यामध्ये सहभागी आहेत. तर सध्या विदर्भ आणि मराठवाड्यापुरते पावसाचे संकेत आहेत. पुढील काही दिवसात हवामान पुन्हा बदलू शकते असं देखील सांगितलं जात आहे. तर मराठवाड्यात काय परिस्थिती असणार आहे हे देखील जाणून घेऊयात. मराठवाड्यामध्ये रिमझिम पावसाची बरसात सुरू आहे. मराठवाड्यावरचा पावसाचा रुसवा हा कायम आहे. जोरदार सरींची अपेक्षा आणखी देखील मराठवाड्याला आहे. मराठवाड्यात अजूनही मुसळधार पावसाची प्रतीक्षा ही कायमच आहे. रिमझिम सरींनी काहीसा दिलासा दिलेला आहे. तर शेतकऱ्यांच्या चिंता, ज्या दीर्घकालीन चिंता आहेत, त्या अजून संपलेल्या नाही आहेत. कोकण, पश्चिम महाराष्ट्रानंतर विदर्भात जोर धरलेल्या पावसाचा मराठवाड्यातील रुसवा कायम असल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. 8 जिल्ह्यांपैकी काही भागात केवळ ढगाळ वातावरण आहे आणि रिमझिम पावसाच्या पलीकडे तो सरकताना दिसत नाही आहे. अर्थात रिमझिम पावसाने पेरलेल्या क्षेत्राला टवटवी आणि राहिलेल्या पेरणींना वेग आलेला आहे, पण सर्वदूर पाऊस हा नाही आहे. मोठ्या पावसाची प्रतीक्षा अजूनही शेतकरी करतात. मराठवाड्यात सर्वदूर दमदार पावसाची प्रतीक्षा असताना छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, बीड, जालन्याच्या काही भागात शिडकावा, तुरळक रिमझिम असा स्वरूपाचा पाऊस हा झाला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात मंगळवारी पावसाची अधूनमधून रिपरिप ही सुरू होती. त्यात काहीशी सुधारणा होत वेग रिमझिमपर्यंत गेला आणि असा पाऊस हा कालांतराने दिवसभर येत राहिला. सरासरी पावसाची नोंद झाली तीही 2 मिलीमीटर. चिंब रस्ते, अनेक ठिकाणी अंतर्गत रस्ते आणि खोदून ठेवलेल्या ठिकाणी डबकी ह्या साचलेल्या होत्या. त्यातनं मार्गस्थ होणारी वाहनं ठिकठिकाणी चिखल आणि इतर त्रासाला सामोरं जात होते. मंडळी, गेल्या 3 दिवसांपासून बीडमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळतं. सूर्यदर्शन हे झालेलं नव्हतं. पावसाची केवळ रिमझिम चालू होते. या हंगामात जिल्ह्यात 74.9 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. मागच्या वर्षी आजच्या तारखेपर्यंत 253 मिलीमीटर पाऊस बीडमध्ये झाला होता. आतापर्यंत 80% पेरण्या झाल्यात, पण कापूस, सोयाबीनचा पेरा हा अधिक प्रमाणात असल्याचं बघायला मिळतं. त्याचप्रमाणे हिंगोली जिल्ह्यात 4 दिवसापासून सुरू असलेल्या पावसाची रिपरिप आज दुपारनंतर शांत झालेली आहे. ढगाळ वातावरण कायम होतं. गेल्या 24 तासात 3.4 मिलीमीटर पाऊस झाला. जालना शहरात हलक्याशा रिपझिप ही सुरू होते, तर अन्य भागात किरकोळ अपवाद वगळता पाऊस हा नव्हताच. तर हलक्या पावसाचा 12 जुलैपर्यंत अंदाज आहे, म्हणजे आजपर्यंत अंदाज आहे. परभणी मुंबईच्या प्रादेशिक हवामान केंद्राकडून प्राप्त अंदाजानुसार मराठवाड्यातील काही भागात गुरुवार दिनांक 10 पासून ते 12 जुलैपर्यंत हलक्या स्वरूपाची शक्यता वर्तवण्यात आलेली होती. पुढील 4 ते 5 दिवसात कमाल आणि किमान तापमानात फारसा फरक जाणवणार नाही. विस्तारित अंदाजानुसार 11 ते 17 जुलैच्या दरम्यान सरासरी इतका पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. तापमानातही सरासरी ही कायम राहील. वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठातील हवामानशास्त्रज्ञ विभागाच्या वतीने ही माहिती देण्यात आलेली आहे. तर नागपूरमध्ये चांगला पाऊस बघायला मिळालेला आहे. नागपूरमध्ये पावसाने तडाखा दिलेला होता. नागपूर जिल्ह्यातल्या साधारणतः 473 घरांचं नुकसान हे झालेलं आहे. 6861 हेक्टरवरील पिकं पाण्यात गेल्यात, तर 2 व्यक्तींसह 11 जनावरांचा मृत्यू झाल्याची नोंद देखील वर्तवण्यात आली आहे. नागपूर जिल्ह्यात काही काळ धुवाधार पाऊस हा बघायला मिळाला. या पावसामुळे आलेल्या पुराने जनसामान्यांसह शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. जिल्हा प्रशासनाच्या प्राथमिक अहवालानुसार 473 घरांचं नुकसान झाल्याची माहिती समोर येते आहे. मंडळी, 8 आणि 9 जुलैच्या रोजी अवघ्या काही तासात 200 मिलीमीटर पावसाची नोंद नागपूरमध्ये झाली. त्यामुळे शहरातल्या अनेक वस्त्यांमध्ये पाणी शिरलं होतं. ग्रामीण भागातील गावांमध्ये देखील पाणी शिरलं होतं. अनेक घरांच्या भिंती कोसळल्या होत्या, तर काही घरं पूर्णतः उद्ध्वस्त झाल्याची नोंद समोर येते आहे. घरामध्ये पाणी शिरल्याने साहित्याची नासधूस झाली आहे आणि NDRFच्या तुकड्यांनी नागरिकांना सुखरूप बाहेर काढल्याची देखील माहिती सध्या समोर येते आहे. बोरगाव, फेटरी आणि कळमेश्वर येथील 2 तरुण नाल्याच्या पाण्यात वाहून गेल्याची घटना घडलेली आहे. तर अशा पद्धतीची ही माहिती विदर्भ, नागपूर, मराठवाडा या संदर्भाने समोर येते आहे. त्याचबरोबर पंजाबराव डख यांनी दिलेले अंदाज आणि त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांसाठीचे अंदाज हे देखील अतिशय महत्त्वाचे आहेत. मराठवाड्यातील जायकवाडी धरणाचा आता चांगल्या मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेनंतर जायकवाडी धरण हे भरण्याच्या परिस्थितीत आलेलं आहे आणि जायकवाडी धरणामध्ये 70% पाणीसाठा असल्याचं देखील पंजाबराव डख यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. तर मंडळी, या दोनही माहितीच्या संदर्भाने तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.